पासून जे माझे पूर्ण आडवली नगरीतील जेवढे पण कार्यकर्ते आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, मायमाऊल्या आहेत, जेवढं मी कार्य केलं आहे त्या कार्याची पोचपावती घेण्यासाठी उद्यापासनं रिंगणामध्ये उतरणार आहे. आणि माझा महादेवाच्या आशीर्वाद, माझा मथुर आहे, मथुरच्या आशीर्वादाने अखंड महाराष्ट्रातील जेवढी माझी फॅन फॅमिली, कुटुंब, माझी जनता असेल, प्रत्येक राज्यातून, शहरातून, तर प्रत्येकाने माझ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आडवली, पिसवली, गोलवली आणि दावडी इथे त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्या कुटुंबातील मित्रपरिवार असेल, तर जेवढे काक्या काक्या, माझ्या माय मावल्या, माझे काका असतील, आजोबा असतील, सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना करा. आणि जेवढे आपल्या मथुर फॅन फॅमिली कुटुंबातील जेवढे माझे सदस्य असतील, माझ्या फॅमिलीतील जेवढ्या माझ्या मायमावल्या असतील, सगळ्यांनी आवाहन करा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला कॉल करा, कॉन्टॅक्ट करा आणि भरघोष मतांनी माझ्या आईला चंद्रा पंडित भाने यांना भरघोष मतांनी यश प्राप्त करून द्या.